MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील गोंदवले बुद्रुक येथील एका 28 वर्षीय विवाहित तरुणानं राहत्या घरात साडीनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. सूरज सुनील शिलवंत, वयवर्ष 28, राहणार गोंदवले बुद्रुक तामाण असे तरुणाचं नाव आहे. याबाबत दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये मैताचे वडील सुनील जनार्दन शिलवंत यांनी तक्रार दाखल केली आहे. याबाबत दहिवडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी दिनांक 27 जून 2024 रोजी सकाळी 10:30 ते 11:30 वाजण्याच्या दरम्यान गोंदवले खुर्द येथे शिलवंत वस्ती हद्दीत सूरज सुनील शिलवंत आणि 28 वर्ष यांना राहत्या घरात साडीच्या सहाय्यानं घरातील लोखंडी अँगलला गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याची खबर सुनील शिलवंत यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात दिली आहे. आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. ही आत्महत्या नैराश्याच्या कारणातून झाली असावी असा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून व्यक्त होतोय. याबाबत दहिवडी पोलीस ठाण्यात आकस्मिक मयत म्हणून नोंद केल्याचं सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी सांगितलंय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विठ्ठल विरकर करत आहेत. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.